हॅलो क्रिकेट प्रेमींनो, गावस्कर, तेंडुलकर, गांगुली, द्रविड, कोहली या दिग्गजांना जे जमलं नाही ते KL राहुलने केले. या पठ्ठ्याने लॉर्ड्सवर दोन कसोटी शतके झळकवण्याचा पराक्रम केला. त्याने लॉर्ड्सवर पहिले कसोटी शतक 2021 मध्ये आणि दुसरे शतक इंग्लंड विरुद्ध शनिवारी 12 जुलै रोजी झळकावले. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. चला जाणून घेऊया KL राहुलच्या पराक्रमाविषयी. कसोटी क्रिकेटमध्ये फक्त दोन भारतीय फलंदाज आहेत ज्यांनी लॉर्ड्सवर एक पेक्षा जास्त शतके केली आहेत. यात पहिल्या क्रमांकावर आहे ते दिलीप वेंगसरकर. त्यांनी लॉर्ड्सवर सलग 3 कसोटी सामन्यांमध्ये 3 शतके झळकावली. लॉर्ड्सवर पाहुण्या फलंदाजाकडून सर्वाधिक शतके करण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. तर KL राहुलने लॉर्ड्सवर 2 कसोटी शतके केली आहेत. यामुळे लॉर्ड्सवर सर्वाधिक शतके झळकावणाऱ्या भारतीय फलंदाजामध्ये तो दुसऱ्या क्रमांकावर आहे. KL राहुलचे हे इंग्लंडमधील चौथे आणि कसोटी क्रिकेटमधले 10वे शतक होते. इंग्लंडमध्ये भारतीय सलामीवीराकडून सर्वाधिक शतके मारण्याचा विक्रम त्याच्या नावावर आहे. KL राहुलने 2021 मध्ये लॉर्ड्सवर इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात पहिल्या डावात 129 धावा केल्या होत्या. या कामगिरीसाठी त्याला सामनावीर हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. यावेळी त्याने पुन्हा एकदा इंग्लंड विरुद्ध लॉर्ड्सवर खेळताना पहिल्या डावात शतक केले होते. KL राहुलने शनिवारी 12 जुलै रोजी 53 धावांवरून पुढे खेळायला सुरुवात केली. त्याने 177 चेंडूत 100 धावांची खेळी केली. यात 13 चौकारांचा समावेश आहे. हे शतक भारतासाठी फायद्याचे ठरते की नाही ह्या सामन्याचा निकालच सांगू शकेल. आतापर्यंत लॉर्ड्स कसोटीत 3 दिवसांचा खेळ झाला आहे. दोन्ही संघांचा पहिला डाव पूर्ण झाला आहे. इंग्लंड 2 धावांनी आघाडीवर आहे आणि त्यांचा दुसरा डाव सुरू आहे. पुढे काय घडणार याकडे क्रिकेट प्रेमींचे लक्ष आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.